कारण का यंत्रणा काय शोधतात की काय सापडलं, पुरावा काय, तर आम्हाला जो पुरावा मिळाला आहे तो आम्ही तपास यंत्रणेला देणार. पण त्याच्यासाठी अगोदर FIR व्हावी लागेल, की आम्ही FIRच्या प्रक्रियेमध्ये आता सुरू करत आहोत.
एका जिल्ह्यात लांजामधलं एक 16 कोटीचा भ्रष्टाचार, 33 कोटीची कमाई, संपूर्ण मतदारसंघात अशा पद्धतीचे असू शकतं का? काय वाटतं आपल्याला?
100%. म्हणून मी साहेब आपल्याला काय बोललो, हा भ्रष्टाचार एका तालुक्याचा सापडला, त्याचा ट्रेल सापडला, त्याचा ट्रेस सापडला, मी तुमच्यासमोर ठेवला. दर 4-5 दिवसांनी ह्यांनी भयानक भयानक ठिकाणी कुठल्या फटीत पैसे काढायचे सोडले नाही असे विनायक राऊत आहेत. जिथे फट दिसली, पैसा दिसला, गांधीजी दिसले, तिथे बोटं घातलेली आहेत विनायक राऊतांनी. मी म्हणून दर 4-5 दिवसांनी यांची मालिकाच काढणार. 10 वर्षामध्ये विनायक राऊतांनी काय केलं, किती पैसे खाल्ले कोकणाच्या नावावर, खासदारकीच्या नावावर, उघडा पाडणार, सोडणार नाही. कारण का तुम्ही दुसऱ्यांच्या दिशेने बोटं दाखवता, तुमचेच हात बरबडलेले आहेत, तुम्ही काय दुसऱ्यांवर टीका करता? जे टीका टिकणारी नाही असे टीका करतात. पण हे आम्हाला पुराव्यासकट आम्ही यंत्रणेकडे देणार आहोत. म्हणजे काय, मी काय याच्यामध्ये खोटं बोलू शकत नाही, कारण का मला यंत्रणेला हे सगळे पुरावे द्यावेच लागणार. म्हणून विनायक राऊत हे उघडे पडलेले आहेत, त्यांचा खरा चेहरा जे ते दाखवतात ना साहेब, प्रत्येक ठिकाणी पैसे खाल्लेत. मी तुम्हाला दाखवणार आहे. 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, अजून 2-3 भ्रष्टाचार माझ्या हाताला लागलेत. ते हे एकदा FIRची प्रक्रिया झाली, तपास यंत्रणेकडे मी पुरावे दिले की ती पुढची जी काय भ्रष्टाचाराची मालिका आहे ना, किंवा ते जे एपिसोड आहे ते मी तुम्हाला तेव्हा सांगेन.
सर, दुसरा एक मुद्दा, विनायक राऊतांचे चिरंजीव रेडीतल्या एका मायनिंगकडे दर महिन्याला हप्ते घेतात असं एक भाजपकडूनच आरोप जो झाला होता, तो आरोप त्यांनी फेटाळला आहे. नेमका तो
काय फेटाळला म्हणजे काय बोललो
की असं कधी मी माझ्या मुलाने वगैरे असे कधी पैसे दिलेले नाही, घेतले नाही, मी राजकारणातून निवृत्त घेईन असं त्यांनी एक विधान केलेलं आहे.
आता मी जर साहेब तुम्हाला, एक अधिकारी होता त्यांच्याकडे, जे दादरच्या एका मंदिराच्या ट्रस्टमध्ये ते तिकडे ट्रस्टी होते, पण अधिकारी म्हणून ह्या पोर्टवर होते. त्यांनी ह्यांच्या मुलासोबत सेल्फी काढलेला आहे. तुम्ही देतो तुम्हाला, तो पुरावा होऊ शकतो की नाही? पोर्टच्या आतमधला फोटो आहे तो. हा विषय जर तुम्ही मला अगोदर सांगितलं असतं ना, फोटो सकट झालो असतो. ते जे त्यांचं नाव मी विसरलो, पाल. काय नाव पुढचं नाव?
पाल.
पुढचं नाव काय?
पाल आणि शेणई.
नाही, पाल पुढचं नाव, म्हणजे पहिलं नाव पाल हे त्यांचं आडनाव. पालनी सेल्फी काढली आहे, बाजूला विनायक राऊताचा पोरगा आहे. पोर्टचं काय बघायला गेलो, माती बघायला गेलो होता?
हा पुरावा मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत देतो. सांगा निवृत्ती घ्यायला. त्याची निवृत्ती फिक्स आहे, जून 4ला फिक्स आहे, पण पुराव्यासकट देतो. जसं मी पुराव्याशिवाय बोलत नाही साहेब. पाल बरोबर सेल्फी खेचलेला त्याच्या मुलाचा फोटो पोर्टच्या आतमधला, हे मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत देतो. मग मला बघायचा कसला खुलासा करतो. जर फोटो मागवतो.
सर, विनायक राऊत असंही म्हणतायत की नारायण राणे यांनी मंत्रिपदाच्या कार्यकाळात काही विकास केला नाही. खरे या खात्याचे लाभार्थी हे नारायण राणे आहेत. त्यांनी आपल्या प्रहार भवनच्या कार्यालयात MSMEच्या कार्यालय उघडलं आणि तिथे ते भाडं घेतात असं त्यांनी एक आरोप केला.
बघा काय आहे, कालच मला वाटतं तुम्ही साहेबांची सभा कव्हर केली. प्रहारच्या ऑफिसचा जे जे उल्लेख करतात ना, एकही रुपयाचं भाडं आम्ही MSME कडून घेत नाही, हे मला सांगायची गरज नाही. कुठलंही ॲग्रीमेंट काय फ्री ऑफ कॉस्टच दिलेली आहे. तुम्ही कुठल्याही माहितीच्या अधिकाराखाली की राणेंना तुम्ही अमुक अमुक MSMEतून पैसे भाड्या स्वरूपामध्ये आले, हे तुम्ही माहिती काढा. साहेब, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही रिसर्च करा. एकही रुपयाचं भाडं जर आलं असेल तर मी काही करायला तयार आहे. ते म्हणतील तसं मी करायला तयार आहे. आणि जर भाडं दिलं नसेल MSMEने आम्हाला, तर ते नारायण राणे साहेबांचे पाय पकडतील का, हा माझा उलटा प्रश्न त्यांना. त्यांनी पुरावे शोधून दाखवावे, जसे मी पुराव्याने बोलतो. जर एकही रुपया दिला नसेल, 1.5 लाख वगैरे ते सोडून द्या, एकही रुपया जर MSMEने आणि आम्ही जर फ्री ऑफ कॉस्ट त्यांना दिलं असेल, हे सिद्ध झालं तर विनायक राऊत हे नारायण राणे साहेबांच्या पाया पडतील का आणि माफी मागतील का, हा माझा त्यांना प्रश्न आहे.
नारायण राणे यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की आपल्या नेत्यांबद्दल म्हणजे मोदी शहांबद्दल जर उद्धव ठाकरे काही बोलले होते तर परत जायला देणार नाही, परत जायला देणार नाही.
परत
त्यावर विनायक राऊत म्हणतात कोणाच्या बापाचा बाप जरी आला तरी उद्धव ठाकरेंना रोखण्याची कोणाची हिंमत नाही. नारायण राणे यांची धमकीची भाषा ऐकण्याचे दिवस आता संपले.
होय का? हे विनायक राऊत बोलले. पहिलं उद्धव ठाकरे त्याच्यासाठी यावे लागतील आणि साहेब काय बोलतात ना त्याला मागे त्यांची काय गणितं असतात. नेत्यांच्याबद्दल काही बोलणं हे साहेबांनी कधीच खपवून घेतलेलं नाही. आणि विनायक राऊतांचे दिवस आता संपत आलेले आहेत. 5-10 लोकांमध्ये आता त्यांना सभा घ्यावी लागते. ही परिस्थिती त्यांच्यावर का आली या अगोदर त्याचा आढावा त्यांनी करावा. आणि धमकीची वार्ता तर आमच्यावर करूच नाही, आम्ही राणे आहे.
आम्ही घरातच घुसतो विरोधकांच्या, आम्ही काय कसली पर्वा करत नाही. आणि विनायक राऊत हे समोर मी अनेक वेळेला बघितलं आहे, राणेसाहेबांच्या पाया पडताना पण आम्ही बघितलेलं आहे, राणेसाहेबांच्या बॅगा काढताना आम्ही फ्लाईटमध्ये बघितलेलं आहे. पत्रकारांसमोर विनायक राऊत काय बोलतात आणि समोर आल्यावर कशी कडी पातळ होते हे अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो आणि CCTVमध्ये आहे. समोर आल्यावर दादा दादा करत विनायक राऊत कसे बोलतात साहेबांशी, फक्त इकडे उद्धव ठाकरेंना खुश करण्यासाठी. आणि उद्धव ठाकरे पिसाळलेल्या कुत्र्यासारखं भाषण करतात ते काय नवीन नाही सांगण्यासारखं. कुत्रा कसा पिसाळतो तशीच भाषणं करतायत उद्धव ठाकरे, तर त्याच्यामध्ये वेगळं काय? आमच्या नेत्यांबद्दल बोलल्यावर आम्ही ऐकून घेणार काय? आमच्या नेत्यांबद्दल इकडे बोलला, मी गुहागरला गेलो ना, आम्ही काय थांबलो नाही. विनायक राऊतांनी आता शिस्तीत राहावं. विनायक राऊतांनी आता स्वतःची लायकी ओळखावी. आता ते दिवस कोणाचे संपले आणि कोणाचे सुरू झाले हे येणारा काळ दाखवेल. आणि जेवढं उद्धव ठाकरे बोलत राहतील या सगळ्यांना, विनायक राऊतांपासून सगळ्यांना, स्वतःच्या मुलाला पण अडचणीत टाकतील, लक्षात ठेवा. आता कुठेतरी त्या ह्याचं काय ते चिरकुट नाव त्याचं, काय मुलाचं नाव काय त्याचं?
नितेश.
अरे नाही रे बाबा, आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरे हा उद्धव ठाकरेचा ना, तेच म्हणतो. मिक्स कुठे करताय? ते कलरमध्ये पण फरक आहे.
नितेश राणेंनी सरपंचांना धमकी द्यावी आणि निलेश राणेंनी मिमिक्री करावी एवढ्यापुरतंच राणे कुटुंब राहिलं आहे असंही विनायक राऊत म्हणतात.
तुम्ही, मला वाटतं तुम्ही तिकडेच असता वाटतं त्यांच्याकडे. आंघोळ कशी करतात ते पण सांगा. विनायक राऊतांना आता बोलण्याच्या पलीकडे काय राहिलंय? आम्ही 10 विकास कामं सांगू शकतो साहेब, जी मी माझ्या कार्यकाळात केली, जी मी माझ्या कार्यकाळात केली. विनायक राऊताला आता अशी 5 कामं मोजून सांगायला सांगा जी त्यांनी 10 वर्षामध्ये केली. कोणाचं काम काय राहिलं ना साहेब, येणारा काळ दाखवणार आहे. आम्ही पण सांगू शकतो ना, विनायक राऊतांना आम्ही फक्त पेटी वाजवण्यापुरतंच ठेवणार. मी एक पेटी घेऊन ठेवली आहे साहेब, एक बाजा पेटी घेऊन ठेवली आहे तुमच्या मित्रासाठी. तुम्हाला हँडओव्हर करतो, कारण का मी काय त्यांना थेट भेटत नाही, ते काय आपल्यासमोर तशी उभं राहणार नाही. ती बाजापेटी घेऊन जावा. आता नाही, आपल्या जून 4 नंतर बाजापेटी वाजवण्यापुरतंच आता त्यांना शिल्लक ठेवणार, एवढं लक्षात ठेवा, हा शब्द आहे आपला.
मालवणच्या
पेटी पण स्वस्त, महागातली नाही.
मालवणच्या खळा बैठकांचे काही व्हिडिओ व्हायरल झाले होते, फोटो, त्यामध्ये लोकच दिसत नव्हते.
अहो ती जाहीर सभा होती त्यांची, प्रचंड जाहीर सभा, 4 लोक, विनायक राऊत, आपणच कोणाला मोठं करतो साहेब. 10 वर्ष कोकणाची फुकट गेली. टीका करायला साहेब काही लागत नाही, मी तुमच्या समोर अर्धा तास अजून टीका करू शकतो. पण हे सगळे हे पैसे, ह्यांचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे खासदारकी. विनायक राऊतांना दुसरं उदरनिर्वाहाचं साधन नाही. मुलगा जो मोठा झाला, कॉलेजला गेला, स्कूलला गेला, हे सगळे अशी इथून तिथून मीटर चोरी करून फीस भरलेली आहे. साहेब, काल आशिष शेलार साहेब त्यांच्या भाषणातून काय बोलले ना, प्रचंड प्रमाणामध्ये महिला वर्गामध्ये ह्यांच्याबद्दल तिरस्कार आहे या खासदारांबद्दल. घाणेरडी प्रकरणं आहेत ह्या माणसाची. हा ट्रेनच्या डब्यात काय करतो, कुठल्या कुठल्या ठिकाणी काय काय करतो, घाणेरडे प्रकार आहेत. असा माणूस साहेब, असा घाणेरडा माणूस ह्या मतदारसंघाचा खासदार राहू नये म्हणून आमचे प्रयत्न आहे. कोण असावा हा प्रश्न नाही, पण हा घाणेरडा माणूस नको. एवढे घाणेरडे साहेब प्रकार आहेत ना, मी साहेब तुम्हाला सांगायला गेलो ना, तुम्ही कॅमेरा बंद करा. म्हणून मला जे काय आहे ते एक ना एक ना दिवस त्यांना त्याचा तो उत्तर द्यावं लागेल. पण माझं सांगणं आहे की विनायक